स्थानिक विकास निधीतून दिव्यांगांना ई-सायकलींचे वाटप. दिव्यांग नागरिकांच्या स्वावलंबनासाठी आणि दैनंदिन जीवनातील हालचालींमध्ये सुलभता आणण्यासाठी स्थानिक विकास योजनेअंतर्गत आमदार निधीतून आणि नगरपालिकेच्या माध्यमातून ई-सायकलिंगचे वाटप करण्यात आले. ई-सायकलिंगमुळे दिव्यांगांना रोजगार, शिक्षण आणि इतर कामकाजासाठी सहज प्रवास करता येणार असून त्यांचा आत्मविश्वासही वाढणार आहे. शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते लाभार्थ्यांच्या हातात ई-सायकली सुपूर्द करण्यात आल्या. यावेळी त्यांनी सांगितले की, शासनाकडून मिळणाऱ्या योजनांसोबत आमदार निधीतून दिव्यांगांसाठी वेगळे उपक्रम राबवले जात आहेत. दिव्यांग समाज मुख्य प्रवाहात यावा आणि त्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात, एकही लाभार्थी वंचित राहू नये यासाठी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी नमूद केले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.